हडपसरमधील गोसावी वस्ती येथे दोन टोळक्यांमध्ये तुफान राडा झाला. दगडफेक करून हत्याराने गाडीची तोडफोड करत दहशत पसरवली. या प्रकरणी पंचवीस ते सव्वीस जणांवर हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल करून एका सराईत गुन्हेगारासह सहा जणांना अटक केली आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हा प्रकार सोमवारी रात्री साडे दहाच्या सुमारास गोसावी वस्तीमधील सुरक्षानगर रोडवर घडला आहे. याबाबत राम राजू लाकडे, वय वीस, राहणार वैदवाडी हडपसर याने दिलेल्या फिर्यादीवरून सराईत गुन्हेगार रोहन गायकवाड याच्यासह रोहित गायकवाड, अमित दुधाने, रोहन दोडके, राहुल गायकवाड, शुभम खिलारे आणि इतर दोघांवर I P C तीनशे चोवीस, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा दोन सह महाराष्ट्र पोलीस कायदा, Arm Act, Criminal Law Amendment ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून रोहन, रोहित, राहुल गायकवाड यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राम लाकडे हा त्याच्या मित्रासह परिसरात लाडू वाटप होता. त्यावेळी रोहन गायकवाड आणि त्याच्या साथीदारांनी फिर्यादी याच्या गाडीला त्यांची दुचाकी आडवी घातली. आरोपींनी फिर्यादी यांना हा आमचा एरिया आहे असे बोलून शिवीगाळ केली, तसेच डोक्यात दगड मारून जखमी केले. आरोपींनी फिर्यादी याच्या दुचाकीवर हत्यार मारून तोडफोड केली, तसेच हातातील हत्यारे हवेत फिरवून मध्ये कोण आले तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन दहशत पसरवली. आरोपींनी फिर्यादी आणि त्याच्या साथीदारांवर दगडफेक केल्याचं फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बर्गे करीत आहेत.